मित्रांनो दोन हजार सांगायचे होते, अठराशेला पिलू घेतले. पिलू
त्यांनी बावीसशे सांग
बावीसशे सांगितले होते, तुम्ही कितीला घेतलंय?
पंधराशेला.
पंधराशेला. तर मी हजार रुपयाला पिलू घेतले त्यांनी. पिलू बघा, पिलू आले एक हजार रुपयाला हे एक घेतलेलं आहे आणि हे पाच हजारला जोडी, म्हणजे पंचवीसशे रुपये कान घेतले ते मोठे पिलं पंचवीसशे रुपये कान घेतले मित्रांनो. आणि लहान पिलू वरती दाखवा ना थोडं मोकळं. तर हे हजार रुपयाला पिलू घेतले त्यांनी. पिलू बघा.
साडेबाराशे रुपये.
आणि तुम्ही कितीला घेतलंय?
साडेबाराशे घेतले व्यापारी. तीन हजार म्हणी तर.
सोळाशेला घेतलाय.
हा.
नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. बघा, सहा हजारला मागितले त्यांनी, किंमत सांगितली नाही. पिलू छान आहेत, माल चांगला आहे. काय सांगायचे आहेत मग शेवट? काय सांगायचे?
आठ हजार चांगले शेवट. आठ हजार दोनशे कमी केले आठ मध्ये.
सात नऊशे सात आठशे सांगतायत. दहा आणि सहा हजारला मागितले.
हम्म
काय अपेक्षा शेवट मग तुम्हाला?
एवढीच अपेक्षा आहे.
तेवढीच अपेक्षा. दहा कितीपर्यंत घेऊ शकता तुम्ही?
साडेसहा
साडेसहा करून दिलेत. चांगले मागून घेतले ना? हा, पिल्लं चांगले आहेत मित्रांनो. साडेसहा करून दिले त्यांनी. पिल्लं चांगले आहेत बघा, माल चांगला आहे.
या ना काय.
तीनशे कमी करता, तीनशे कमी करू किती? आठ हजार.
सात हजार सातशे सांगतायत मित्रांनो ते. पिलू चांगला आहे. कितीला मागितलं शेवट?
सात हजार चांगले शेवट.
सात हजारला मागितले. तर मित्रांनो सातशे रुपये वरून सौदा होऊ शकला. बघा, सात हजारला मागून घेतले दहा, माल चांगला आहे. दादा ते सात हजार म्हणतायत मित्रांनो आणि ते सात हजार आठशे सांगतायत, म्हणजे आठशे रुपयावरून फॉल्ट या ठिकाणी. बघू आपण सौदा करून देण्याचा प्रयत्न करू. माल चांगला आहे या ठिकाणी. पिलू छान आहेत बघा. सात हजार दिले दहा, सात दोनशे म्हणत होते मित्रांनो ते. साडेसात करण्याचा प्रयत्न केला होता मी. दादांना साडेसात पुरवला नाही. माल चांगला आहे या ठिकाणी, काय अडचण नाही. पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो बघा, साडेसात करण्याचा प्रयत्न केला होता. सात चारशे म्हणतायत, शंभर कडे पाहता दहा ते पिलू चांगले त्या ठिकाणी, काय अडचण नाही. होऊन जाईल मित्रांनो शोधा या ठिकाणी. bokdawala bhau,
कोणता
bokdawala bhau.
बोकडवाला?
हम्म. तर मित्रांनो नाशिक निफाडच्या दहा आले त्या ठिकाणी माल घ्यायला एवढ्या लांबून. बघा, जवळजवळ दीड दोनशे किलोमीटरच्या आसपास आहे. या ठिकाणी त्यांनी कोकरं घेतले मित्रांनो. क्वालिटी बघा, क्वालिटी चांगली आहे पिलांची, माल चांगला घेतलाय.
कुठून येता तुम्ही? नाशिक निफाड.
नाशिकचे, नाशिकचे.
बरं, तुम्ही मेंढी पालन करतात का?
हा, मेंढी पालन करतो.
हे जे कोकरं घेतले तुम्ही, सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची?
हा, व्यापारी सांगतो तीन हजार, साडेतीन हजार, मग आपण कमी जास्त करून दोन दोन हजार अडीच हजार घ्यायचे.
बरोबर. मग काय नगाने घेतले आता?
हे आता आम्ही घेतले दोन हजार नगाने.
दोन हजार रुपये नगाने घेतलेले आहेत.
हा, दोन हजार नगाने.
आणि इथून कसं गाडी करून घेऊन जाणार का गाडी आणलेली?
हा, इथून नाही, गाडी करणार.
बरं, sakri मार्केट परवडतं का नाशिकला बी मार्केट येतं जवळ?
नाशिकला मार्केट आहे, पण मग ते नऊ दहा हजार भेटते एक एक. तसं इथं बारीक भेटतो ना. हा, ये आता पाळायसाठी घेतले आम्ही.
इथं परवडतं. बरोबर. तर मित्रांनो बघा, नाशिकवरून एवढ्या लांब आलेत म्हणजे मार्केट त्यांना परवडतं. या ठिकाणी पिलं चांगले घेतले दहाने, क्वालिटीचा माल घेतला बघा, पिलू छान आहे. या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू होता बघा, माल चांगला मित्रांनो, पाहण्यालायक माल आहे. पिलं छान आहेत, मोठा माल आहे. साडेतीन ने मागितले दहाने. पिलू बघा एकदा, गावरान जातीमध्ये माल आहे, क्वालिटी चांगली आहे, दहांचा माल आहे. काय किंमत सांगितली होती? काय किंमत सांगितली होती?
साडेपाच हजार.
साडेपाच ने सांगितली होती, साडेतीन ने मागितले त्यांनी. काय अपेक्षा तुम्हाला शेवट?
साडेचार पर्यंत.
साडेचार पर्यंत जायला पाहिजे होतं, परवडणार तुम्हाला.
हा, साडेचार.
तर मित्रांनो बघा, साडेपाच सांगितलं होतं, साडेतीन ने मागणी झालेली आहे. साडेचार पर्यंत आलं तर त्यांना पुरवणारे माल चांगला मित्रांनो, काय अडचण नाही. साडेचारला सुद्धा पिलू चांगला आणले, पाण्यालायक माल आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी कोकर आहेत मित्रांनो, माल बघा, माल चांगला आहे. पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिलू छान आहे. कितीला मागितले त्यांनी
साडेचार पर्यंत चालू आहे मागणी.
आणि काय अपेक्षा तुम्हाला?
पाचशे.
पाचची अपेक्षा आहे. तर मित्रांनो साडेचार पर्यंत आली होती आणि पाचची अपेक्षा आहे. येतील ते फिरून फारून माल घेऊन जातील. माल चांगला आहे बघा, पाण्याला माल आहे, त्याचा माल आहे टोटल. पिलू छान आहे.
या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे मित्रांनो. बघा माल चांगला आहे, गावरान जातीमध्ये माल आहे, क्वालिटी पण पिलं आहे.
साडे अकरा, साडेसहा.
तर मित्रांनो साडेसहा हजार सांगायचे, काय मागितले नाही का त्यांनी? मग फक्त भाव काढून निघून गेले. बरं, या जोडीचे काय सांगितले तुम्ही?
तिथं अकरा हजार जोडी आहे. अकरा अकरा हजार मागून गेलं, तेरा हजार द्यायचे आपल्याला.
त्यांनी कोणताच माल मागितला नाही, अकराला मागितला, जोडी चांगली आहे ना. तर मित्रांनो जोडी बघा अकराला मागितली आहे, तेरा हजारच्या अपेक्षा आहे. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणला का आणि एक दोन दाताला माल आहे, चौदा महिन्याच्या आसपासचे पिलं आहे. अंदाजे वजन पाहायला गेलं मित्रांनो एक पंचवीस तीस किलोच्या आसपासचा माल आहे बघा, पिलू छान आहे, पाहण्यालायक माल आहे. काय किंमत सांगतायत नगाची?
हा, किंमत असं आहे ते जायला पाहिजे ना पण सोळा सतरा हजारापर्यंत.
सोळा सतरा हजार रुपये कान.
हा हा?
काय कानाची किंमत सांगतायत? कानाची हा
हा, एक कानाची का एक जायला पाहिजे नऊ दहा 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 एक हजारापर्यंत. हा, एक बकरी जायला पाहिजे सात हजारापर्यंत, ही दुसरी जायला पाहिजे पाच पर्यंत.
बरोबर. काय मागणी काय झालेली आहे?
हा, मागणी ते मागू राहिले तर पाच हजारला, आठ हजाराला, चार हजाराला.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे सोळा सतरा हजार पर्यंत लॉट तुमच्या अपेक्षा आहे.
हा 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 सोळा सोळा पर्यंत जायला पाहिजे.
तर मित्रांनो बघा काही चांगली किंमत सांगून टाकले मित्रांनो, सोळा हजारला काय मागणी आहे, पिलो छान आहेत बघा, सोळा सतरा अपेक्षा आहे त्यांना, आपण माल खरेदी करायला आता कन्सेशन होऊन जाईल या ठिकाणी. पिलू छान आणणार.
तर मित्रांनो जालन्याहून दादा ते आले बघा आपला व्हिडिओ पाहून मनमाडवाय आले, ते ट्रेनने आले. एक जवळजवळ तीन लॉट खरेदी केला आणि माल बघा एवढा माल खरेदी केला मित्रांनो. जालन्याला घेऊन चालले दादा ते माल एवढ्या लांबून आले, खास आपला व्हिडिओ पाहून आलेले आहेत. माल खूप छान घेतलेला आहे, काय अडचण नाहीये. तर हे दादा ते मित्रांनो, तुमचं नाव सांगा ना मला.
सुरेश मुळे, जालना.
कुठून आले तुम्ही? बरं, एवढ्या लांबून तुम्ही sakri मार्केटला का आले?
मी असेच व्हिडिओ बघत होतो, एक दिवस तुमचाच व्हिडिओ आलता.
हम्म
मग ते बघता बघता तुम्ही चर्चा केली ती शेतकऱ्या संघ व्यापाऱ्या संघ, तर मला जरा माल व्यवस्थित वाटला, बोकड्याची क्वालिटी वगैरे, आणि जरा रेट व्यवस्थित वाटला, म्हणून मी इथपर्यंत आलो.
बरोबर. म्हणजे जालन्यापेक्षा रेट कमी वाटला का तुम्हाला इकडे?
हो, जालन्यापाचा रेट कमी आहे त्याच्यामुळे आलो.
किती माल घेतला आता?
मी सध्या आता अडतीस bokad घेतले पूर्ण वन टाईम.
बापरे. मग अडोतीस bokad तुम्ही सरासरी काय कानाने घेतलेले?
काय म्हणले?
कमीत कमी आणि हायेस्ट काय कानाने घेतलेत माल? कमीत कमी माल कितीला घेतलाय?
मी अं, सरसकट घेऊन टाकला, बत्तीसशे रुपयाने घेऊन टाकला.
बत्तीसशे रुपये सरसकट घेतला लॉट.
हो.
तर मित्रांनो बघा बत्तीसशे रुपयाने सरसकट लॉट घेऊन टाकला, अडोतीस चाळीस ला घेऊन टाकला आणि काय अडचण नाही मित्रांनो. पिल्लू छान आहे त्या ठिकाणी, माल चांगला घेतला बघा.
तिघं खरेदी केलेत का? तिघं खरेदी केलेत. तर दादांनी गावरान जातीमध्ये तीन पिलं खरेदी केलेत. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे, पाळण्याला एक माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
चार हजार रुपये.
चार हजार रुपये कानाचे सांगितलेले होते. तुम्ही काय काम घेतलेले?
हा, तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये कानाने घेतलेले. तर मित्रांनो तीन हजार रुपये कानाने घेतले, चार हजार रुपये काना सांगायचे होते. पिलू छान आहेत बघा.
तर दादांनी sakri मार्केटमधून एक कोकरू घेतला मित्रांनो, महिन्याच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी व्यापाऱ्याने? किती रुपये?
याच तीन हजार म्हणी तर.
सोळाशेला घेतलाय.
हा.
तर मित्रांनो तीन सांगायची किंमत होती, दहा सोळाशेला घेतलं. पिलू छान आहे बघा.
bokdawala bhau. तर मित्रांनो या ठिकाणी दहांनी sakri मार्केटमधून पाट घेतलेली मित्रांनो. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे. याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
साडेबाराशे रुपये.
आणि तुम्ही कितीला घेतलाय?
साडेबाराशे घेतलं, व्यापारी किंमत सांगितली पंचवीसशे रुपये.
मित्रांनो पंचवीस सांगायची होती, दहा आणि बारा साडे बाराशेला घेतलेला. आणि याची काय सांगितली होती काळ्या बोकडाची?
तीन हजार रुपये.
आणि तो कितीला घेतला?
तेराशे रुपयाला.
तर मित्रांनो तीन सांगायची होती, तो तेराशेला खरेदी केला. पिलू छान आहे बघा. तर या ठिकाणी पिलं घेतलेत बघा मित्रांनो, पाळण्याला एक माल एक हजार रुपयाला हे एक घेतलेलं आहे आणि हे पाच हजारला जोडी, म्हणजे पंचवीसशे रुपये कान घेतले ते मोठे पिलं पंचवीसशे रुपये कान घेतले मित्रांनो. आणि लहान पिलू वरती दाखवा ना थोडं मोकळं. तर हे हजार रुपयाला पिलू घेतले त्यांनी. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे बघा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू घेतलेले आणि माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
दोन हजार रुपये. या- याचे अडीच हजार.
त्याने काय सांगितले होते? हा, अडीच हजार सांगितले, तुम्ही दोन ला घेतलेले. मित्रांनो अडीच हजार सांगायची किंमत होती, आणि दोन ला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये लहान पिलू खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा, पाण्याला एक माल आहे, दुधावरचं पिलू आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
त्यांनी बावीसशे सांग,
बावीसशे सांगितले होते. तुम्ही कितीला घेतलंय?
पंधराशेला.
पंधराशेला. तर मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत होती, दहा आणि पंधराशेला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा.
तर हा हो दादांनी या ठिकाणी पिलू घेतलेलं आहे. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
व्यापाऱ्याने हिच दोन हजार सांगितलं होतं, अठराशे रुपये.
हा कितीला घेतलाय तुम्ही? अठराशेला. तर मित्रांनो दोन हजार सांगायचे होते, अठराशेला पिलू घेतले. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर दादांनी या ठिकाणी जोडी घेतलेली आहे. माल बघा, टॅग मारलेला आहे, पाळायचा माल मित्रांनो. टोटल पिलू छान आहेत, क्वालिटी पण माल आहे. दादांनी खरेदी केलाय. काय किंमत सांगायची होती?
तीन हजार रुपये.
त्यांनी सुरुवातीला काय सांगितले होते?
पाच हजार.
पाच हजार जोडीचे सांगितले होते, तीन हजारला घेतलेले.
हा.
तर मित्रांनो पाच सांगितले होते, तीन हजारला घेतले, म्हणजे पंधराशे रुपये कान या ठिकाणी माल पडलाय. पिलू छान आहेत बघा.
तर दादांनी sakri मार्केटमधून एक वीस दिवसाच्या आसपासची पाट खरेदी केली. पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती?
तेराशे रुपये.
कितीला घेतला?
तेराशे रुपयाला घेतलं, दोन हजार रुपये म्हणून.
त्यांनी काय किंमत सांगितली होती? दोन हजार. तर दोन सांगायचे होते, तेराशेला घेतलं मित्रांनो. काय अडचण नाही, पिलू छान आहे बघा.
तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.